संत ज्ञानेश्वर इंग्लिश मिडीयम स्कूल कोपरगाव येथे बालगोपाळांचा रंगला दिंडी सोहळा. वारी आली आषाढीची, दिंडी चालली पंढरीची याप्रमाणे संत ज्ञानेश्वर इंग्लिश मिडीयम स्कूल कोपरगाव येथे शाळेचे संस्थापक अध्यक्ष माजी नगराध्यक्ष राजेंद्र झावरे, शालेय शिक्षण समितीचे सदस्य, शाळेचे विश्वस्त विशाल झावरे यांच्या मार्गदर्शनाखाली दिंडी सोहळा साजरा करण्यात आला आहे. प्रारंभी श्री विठ्ठल रुक्मिणी यांच्या प्रतिमेचे विधिवत पूजन करून या पायदिंडीला सोहळ्याला सुरुवात करण्यात आली आहे. या दिंडी सोहळ्यात सुंदर अशा फुलांनी सजवलेल्या पालखीतून श्री विठ्ठल रुक्मिणी यांची पालखी विद्यार्थ्यांनी खांद्यावर घेऊन शाळेतील बालगोपाळांनी विठ्ठल रुक्मिणी वारकरी अशा वेगवेगळ्या वेशभूषा धारण करून गळ्यात टाळ, मृदुंगाच्या गजरामध्ये विठ्ठल जय हरी विठ्ठल, माऊली माऊली जयघोषात संपूर्ण गावभर दिंडी फेरी काढून गाव दुमदुमून टाकले. या दिंडी सोहळ्यामध्ये शाळेतील विद्यार्थ्यांनी शहरातील विविध मुख्य चौकात सांजनृत्य तसेच विठ्ठल नामाच्या गाण्यावर सुंदर असे नृत्य सादरीकरण केले. या दिंडी सोहळ्यातून विद्यार्थी विद्यार्थिनींनी हातात पाणी अडवा, पाणी जिरवा, वृक्ष संवर्धन ही काळाची गरज असे विविध प्रबोधनात्मक फलक हातात घेऊन जनजागृती केली आहे. या दिंडी सोहळ्याचे नागरिकांनी कौतुक केले. त्यानंतर गावठाणमधील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर, महादेव मंदिर, हनुमान मंदिर येथे दर्शन घेत सर्व विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले. हा दिंडी सोहळा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेतले आहे.